नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचं मुशीचं मटण कसे करायचे ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी दोन मुशी सोलून कापून स्वच्छ पाण्याने धुवून बारीक तुकडे करून घेतले आहेत. अर्धा लहान कांदा बारीक चिरून घेतला आहे. दोन चमचे कोकमाचा आगळ घेतला आहे. दोन चिमूट हिंग घेतला आहे. अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. अर्धा चमचा मीठ घेतला आहे. दोन चमचे मालवणी मसाला घेतला आहे. एक वाटी ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे. अर्धा वाटी सुक्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे. दोन वाटी कांदे कापून घेतले आहेत. एक इंच आल्याचा तुकडा कापून घेतला आहे. सात आठ लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर तवा गरम करत ठेवला होता, तो गरम झाला आहे. आता मी इथे गरम तव्यावर ओल्या नारळाचं खोबरं, सुक्या नारळाचं खोबरं, कांदा, आलं लसूण क्रमाक्रमाने मी गरम तव्यावर भाजून घेणार आहे. तर ओल्या नारळाचं खोबरं भाजून झालेलं आहे आपलं. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता सुक्या नारळाचं खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता सुक्या नारळाचं खोबरं भाजून झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता कांदा, आलं लसूण, गरम तवा घातलेला आहे. आता दोन चमचे तेल घालायचं आहे आणि कांदा लालसर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. तर कांदा लालसर होईपर्यंत छान भाजला गेलेला आहे. आता मी गॅस काढत आहे. आता कांदा थोडा थंड होऊ देऊया आपण. तर कांदा थंड झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर मी गरम तव्यावर जे भाजून घेतलेलं वाटण आहे ते मी मिक्सरमधून वाटून घेते. तर गरम तव्यावर जे भाजून घेतलेलं वाटण होतं त्याच्यामध्ये मी थोडं पाणी घालून मिक्सरमधून छान बारीकसर वाटून घेतलेलं आहे. तर मी इथे गॅसवर टोप गरम करत ठेवला होता, तो गरम झाला आहे. आता मी दोन चमचे मोठे मोठे दोन चमचे मी तेल घालत आहे. तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तर तेल गरम झालं आहे. आता मी दोन चिमूट हिंग घालत आहे. आता मी बारीक चिरून घेतलेला कांदा फोडणीला घालत आहे. कांदा थोडा गरम होऊ देऊया आपण. तर कांदा छान लालसर झालेला आहे. आता मी दोन चमचे मालवणी मसाला घालत आहे. मिश्रण एकजीव करून घेत आहे. आता मिक्सरमधून वाटून घेतलेलं वाटण घालत आहे. मिक्सरमध्ये जे वाटून घेतलेलं वाटण होतं ते आपण यात घालत आहोत. आता मिश्रण छान एकजीव करून घेऊया आपण. अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे, मीठ घालत आहे, कोकमाचं आगळ घालत आहे. तुम्ही कोकमाचा आगळाऐवजी कोकमसुद्धा घालू शकता पाच सहा. आता मिश्रण एकजीव करून घेऊया. मिक्सरच्या भांड्याला वाटण चिकटलं होतं म्हणून त्यात थोडं पाणी घालून मी यात ओतलेलं आहे. आता आपण आता याला आपण उकळी येऊ देऊया. उकळी आल्यानंतर बघू. तर छान उकळी आलेली आहे. आता मी मुशीचं मटण घालत आहे. आणि मिश्रण छान एकजीव करून घेते. आणि आता दहा मिनिटं झाल्यावर बघू. तर दहा मिनिटं झालेली आहे. आपलं मुशीचं मटण छान शिजलेलं आहे. आता मी गॅस काढत आहे. तर मालवणी लोक मुशीचं मटण अशाच पद्धतीने करतात. मालवणी लोक मुशीच्या मटणाला मोरीचे मटण असे म्हणतात, मुशीला मोरी असे म्हणतात. तर मी तुम्हाला मालवणी पद्धतीचं मुशीचं मटण करून दाखवले आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.